Bhaskar Jadhav एक स्वाभिमानी, आक्रमक आणि जनतेशी नाळ असलेलं नेतृत्व आहे. हे काय जसं उदय सामंत म्हणतात तशा पद्धतीनं स्वतः उदय सामंत खुर्ची पाहून पळून गेलेल्यापैकी Bhaskar Jadhav नाही. किंवा शिवसेना विधिमंडळ गटाच्या वतीनं माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांनी भास्करराव जाधव यांचं नाव विधिमंडळ जे आहे कार्यालयाला कळविलेलं आहे. आता याला जवळपास पूर्ण 11 महिन्याच्या वरचा कालावधी होतोय आणि अजूनही विधिमंडळाच्या कार्यालयाने याच्याविषयी किंवा विधिमंडळाचे जे काही अध्यक्ष आहेत विधानसभेचे यांनी कोणताही निर्णय घेतलेला नाही. खरं ते चुकीचं आहे, कारण सगळे पक्ष मिळून काँग्रेस असेल, राष्ट्रवादी शरद पवारांचा पक्ष असेल, शिवसेना असेल, या सगळ्यांनी मिळून एकमतानं भास्करराव जाधवांचं नाव दिलेलं आहे.
पण भास्कर जाधवांचं फक्त नावच दिलंय आणि आता त्यांना देणार नाही, त्यामुळे Bhaskar Jadhav तुम्ही आमच्याकडे या असं उदय सामंत म्हणताय.
हे असं या आणि जा या म्हणण्याला काही अर्थ नाही. भास्करराव जाधव काही कोणत्या खुर्चीसाठी किंवा कोणत्या पदासाठी इकडं तिकडं जाणाऱ्या व्यक्तीपैकी नाही. भास्करराव जाधव एक स्वाभिमानी, आक्रमक आणि जनतेशी नाळ असलेलं नेतृत्व आहे. हे काय जसं उदय सामंत म्हणतात तशा पद्धतीनं स्वतः उदय सामंत खुर्ची पाहून पळून गेलेल्यापैकी भास्करराव जाधव नाही, असं माझं याविषयी ठाम मत आहे.
उद्धव ठाकरे अधिवेशनाला येतात किंवा येत नाही यावरनं मुख्यमंत्र्यांचं एक विधान ऐकवतो. उद्धव ठाकरे इंडिगो विमानाने येत नाही, त्यांच्या खाजगी विमानाला काही अडचण नाही, नागपूरला येण्यासाठी समृद्धी महामार्गही तयार आहे. उद्धव ठाकरेंच्या अधिवेशनाच्या उपस्थितीवरनं ते बोललेले आहेत.
हे या बोलण्याला काही अर्थ नाही. याच्यातले किती लोक मग मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री का समृद्धीने नाही गेले नागपूरला, का सरकारी विमानानं जातात? उद्धवजी येणं न येणं, उद्धवजी येतात ना विधिमंडळात, उद्धवजी येतात. मला असं वाटतं या 11 आणि 12 तारखेला विधिमंडळाच्या अधिवेशनाला उद्धवजी उपस्थित राहणार आहे. 11 आणि 12ला तुम्ही इनमिन 4-5 दिवसाचं घेता, डिक्लेअर करता 15 दिवसाचं आणि घेता 5 दिवसाचं. तुम्हाला गुंडाळण्याशीच घेणं असतं, करण्याशी काहीच नसतं इंटरेस्ट.
पण ते मुख्यमंत्र्यांनी दिवस अशा पद्धतीने.
हे दिवसण्याला काही अर्थ नाही. मुख्यमंत्र्यांना थोडंसं मला असं वाटतं स्वतः विदर्भाचे असताना विदर्भात होणारं अधिवेशन जे आहे कशासाठी होतंय? नागपूरला अधिवेशन, नागपूर करार कशामुळे झाला होता? विदर्भावर अन्याय होऊ नये म्हणून त्याच्यात असं ठरलं होतं की नागपूरचं अधिवेशन वर्षातून एकदा व्हावं. ते का 4 दिवसाचं व्हावं? शेकडो कोटी रुपये खर्च करायचे आणि 4 दिवसाचं 5 दिवसाचं अधिवेशन करायचं. पहिल्या दिवसाचं तर अधिवेशन आता श्रद्धांजली, आदरांजली बिल ठेवण्यातच जात असतो. उरले 5 दिवस, म्हणजे 5 दिवसाचं अधिवेशन घेताय नागपूरला. खरं तर तुम्हाला जनतेचे प्रश्न विरोधकांनी मांडू नये अशीच तुमची इच्छा आहे आणि म्हणून तुम्ही अधिवेशन कसं गुंडाळता येईल, कसं कमी करता येईल असा प्रयत्न करता.
मध्यंतरी Bhaskar Jadhav आणि राणे कुटुंबियात काय झालं होतं सगळ्यांना माहिती आहे. त्यात आता Bhaskar Jadhav यांनी आपल्याला माफ करावं अशी माझी इच्छा असल्याची प्रांजळ कबुली निलेश राणे यांनी दिली.
<laughs> आता यांचे काय काय माफ करावं हा एक प्रश्न आहे. काय काय झालेलं मागच्या काळात सगळ्या कोकणाला माहिती आहे, महाराष्ट्राला माहिती आहे. आणि आता अशी कबुली देऊन जो बूंद से गई वो जो हौद से गई वो बूंद से नहीं आते रहती.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.